वेळ बराच झालेला आहे. मी आता जास्त वेळ स्वतः घेणार नाही आणि माझी तब्येत पण बरी नाही आहे. येत्या दोन तारखेला होऊ घातलेल्या सिन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराचा शुभारंभ म्हणण्यापेक्षा प्रचार सुरू होऊन बरेच दिवस झाले, पण आज खऱ्या अर्थानं समारोप करण्यासाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे भाग्यविधाते, या तालुक्याची नाडी नाडी माहिती असलेले असे आमचे परमस्नेही नामदार क्रीडामंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विठ्ठलराजे भोसले, विठ्ठल विठ्ठल उगले, त्याचप्रमाणे दिदीने सर्वांचा प-, पात्र परिचय करून दिलेला आहे असे नगरसेवक पदाचे महिला व पुरुष असे दोघांचाही परिचय करून दिलेले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, व्यासपीठावर बसलेले सर्व माझे सहकारी मित्र, समोर बसलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, कोकाटे साहेबांबद्दल जर बोलायचं ठरलं, एक धडाडीचा नेता ज्याच्या अंगामध्ये कुठलंही काम करण्याची धमक असते ही मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे. कोणता मंत्री काम करणार आहे आणि कोणता मंत्री काम करून देत नाही असं जर कोकाटे साहेबांना समजलं आणि कोकाटे साहेब तिथं जर पोहोचले तर कसलाही मंत्री असू द्या त्याला ते काम करावंच लागतं. अशी धडक मोहीम राबवणारे आपले सर्वांचे लाडके नेते माणिकरावजी कोकाटे साहेबांची मला जवळून पाहण्याचा वेळ मिळालेला आहे. मला जास्त बोलता येत नाहीये. याच्या आधी बऱ्याच सभा गाजवल्या, त्याही माणिकराव कोकाटेंच्या होत्या, त्या आधी गडाखनानांच्याही होत्या. मित्रांनो, ज्या माणसाच्या अंगी कर्तृत्व शक्ती असते त्याच्या पाठीमागं प्रत्येकाने उभं राहायला पाहिजे. एक जरी खरं असलं तर मध्यंतरीच्या काळामध्ये का कुणास ठाऊक माझ्यासारख्याला माणिकराव कोकाटेंपासून थोडंसं दूर जावं लागलं. आणि मागच्या ह्या झालेल्या आता इलेक्शनमध्ये मी गेलो कुठंच नाही. घरी गाडी आली, मला गाडीत टाकलं आणि एका क्ष व्यक्तीने किंवा क्ष उमेदवाराने मला चला आपल्याला जाऊन यायचंय म्हणून घेऊन गेले. आणि मी त्यानंतर त्यांच्याही गाडीत कुठे गेलो नाही आणि माणिकराव कोकाटेंकडेही गेलो नाही, कारण त्यांना शंका माझी आली की मी परत एकदा बदलतोय. तसं काही घडलेलं नव्हतं आणि मी कुठल्याही व्यासपीठावरही गेलो नाही. ती खंत माझ्या मनात आहे. तरी त्या काळामध्ये तुम्ही सर्वांनी ज्या पद्धतीने माणिकराव कोकाटेंना पुन्हा एकदा आमदार केलं नव्हे नामदार केलं, त्याच पद्धतीने आता जे तुमच्या समोर त्यांनी दिलेले उमेदवार आहे यांना देखील निवडून द्यावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आजच्या या प्रचार सभेमध्ये भाजप भारतीय जनता पार्टीचे काही सक्रिय कार्यकर्ते हे आपल्या ह्याच्यात प्रवेश करणार आहेत, तर मी त्यांचे नाव असतो, जर जवळ असतील तर ताबडतोब वरती या आणि लगेच जवळच आहेत का? चल. वेदांत ज्ञानेश्वर काळे, तन्मय घोरपडे, अमेय जाधव, वेदांत साठे सालटे, प्रवार हजारे, साई पवार. या सर्वांच्या प्रवेशाबरोबरच काही वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख विकी साळवे व कुणाल साळवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. उपस्थित असतील तर त्यांनी ताबडतोब व्यासपीठावरती यावे.
देतो देतो ठीक. मी यानंतर आपले ज्यांचे आपण सातत्याने वाट बघत आहात ते सन्माननीय नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
सिन्नर नगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने व्यासपीठावर उभे असलेले माझे स्नेही सगर विद्याप्रसारक संस्थेचे माजी अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांतजी वरंदळ, दुसरे माझे मित्र आणि जिल्हा परिषदचे माजी बांधकाम आणि अर्थसभापती ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाणके, सन्माननीय अण्णासाहेब गडाख, गेली आठ दहा दिवस या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जिने माझी कमी जाणू दिली नाही ती माझी सुकन्या चिरंजीव सीमंतिनी कोकाटे, आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमधील नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय विठ्ठलराजे उगले, माझे मित्र आणि शिवमावळे मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री कृष्णकांत कासार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष संतोष कदम, शहराचे अध्यक्ष सुभाष कुंभार, तालुक्याच्या महिला अध्यक्ष सौभाग्यवती मंगला कुराडे, शहराचे अध्यक्ष मनीषा माळी, राजेंद्र उमरे, सुनील गवळी, राजेश नवाळे, अजित पैलवान, प्रवीण जाधव, बाबासाहेब कानळकर, मल्लू पाबळे, विजय काटे, माझे दुसरे मित्र विजय वरंदळ, अनिल वराडे, मंगेश जाधव, पी जी आव्हाड, अनेक मान्यवर. आणि या निवडणुकीमध्ये एकंदरीत पंधरा वार्डामध्ये उभे असलेले जवळपास एकोणतीस उमेदवार, एक उमेदवार आपला नाही आहे, एकोणतीस उमेदवार जे आपल्यासमोर ज्यांचा परिचय या ठिकाणी करून दिला आहे, ती सर्व उमेदवार मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, अत्यंत मोठ्या संख्येने उपस्थित असलेले या सिन्नर शहरातील नागरिक बंधू, आमच्या खूप मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो, गेले आठ दहा दिवस या ठिकाणी इकडे निवडणूक प्रचाराची मोहीम सुरू होती आणि मलाही महाराष्ट्रभर या ठिकाणी फिरायला दौरे या ठिकाणी दिलेले होते. राज्याचा मंत्री असल्यामुळे आता पूर्वी जरा सिन्नर शहरामध्ये प्रत्येक गल्लीबोळामध्ये मी फिरत होतो, पण आता फिरणं मला शक्य होणार नाही म्हणून श्रीमतीने ती जागा घेतली आणि ती पण आज सर्व आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या बरोबर फिरत होती. आणि चांगल्यापैकी विश्वास, चांगल्यापैकी वातावरण गेली अनेक वर्ष इथल्या जनतेने या ठिकाणी माझ्यावर ठेवलेला आहे, याचा मला अभिमान आहे. मी कुठेही राज्यामध्ये गेलो आणि कुठेही काहीही बोललो, कसंही बोललो, तर एक गोष्ट मात्र नक्की आहे की मी खोटं कधी बोलत नाही. आमच्यामध्ये काही गोष्टीचं साम्य आहे. मला खोटं बोलता येत नाही आणि मी लोकांचा विश्वासघात करत नाही. कालच्याही निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाची उमेदवारी करत असताना आमचे कृष्णा कासार, राजाभाऊ चव्हाणके, विठ्ठलराजे उगले, नामदेव लोंढे अनेक सगळे लोक इच्छुक होते. मी नामदेव लोंढेला उमेदवारीच्या संदर्भात घोषणा पण केली होती, पण त्यांनी सांगितलं माझा पुतण्या ऐकत नाही, तो वार्डामध्ये उभाच राहणार आहे अपक्ष. म्हटलं असं होणार नाही, तुम्ही जर तुम्हाला उमेदवार देत असाल तर तुम्ही जर तुमचा पुतण्या मागे घेणार असाल तर मी तुम्हाला उमेदवार देऊ शकत नाही आणि मग तुम्हाला तुमचा निर्णय घेणं तुमच्या जवळ आहे, तुम्हाला जे योग्य वाटलं ते करा. त्यांनी उमेदवारी केली, शिवसेनेने त्यांना उमेदवारी दिली. माझं त्या बाबतीत काही दुमत नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा अधिकार आहे, लोकशाही मार्गाने त्यांनी तो करावा. पण विठ्ठलराजेला उमेदवारी दिल्यानंतर किंवा इतर ठिकाणी नगरसेवकांच्या उमेदवाऱ्या जाहीर झाल्यानंतर अनेक आमच्या सहकारी बांधवांनी या ठिकाणी माघारी घेतली आणि अतिशय मोठ्या मानाने या संपूर्ण उमेदवाराच्या प्रचाराला सिन्नर शहरामध्ये या ठिकाणी सुरुवात केली. त्यामुळे एक चांगलं वातावरण या सिन्नर शहरामध्ये उभं राहिलं. आता ठीक आहे, राजकीय जीवनामध्ये अनेक लोक येतात, अनेक लोक येतील, प्रचार सभा होतात, प्रचार सभा होतील. <clears throat> माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची सभा झाली, कदाचित उद्या किंवा परवा माननीय मुख्यमंत्री महोदयाची सभा होईल, त्यांचे उमेदवार आहेत, आपले उमेदवार आहेत. खरं म्हणजे मी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना महाराष्ट्रामध्ये लढाया फक्त आपसापसामध्येच आहे, म्हणजे युतीमध्येच जास्त लढाया. निवडणूक संघर्ष हा युतीमध्येच आहे, विरोधी पक्ष तर कुठेच काही दिसत नाही. आपल्याकडे थोडासा उबाठा दिसतो, तोही बाटलेला आहे आणि बीजेपी तर पूर्णपणे बाटलेली आहे. बीजेपी त्यांचं काहीच राहिलं नाही, इकडून फोड तिकडं फोड, इकडून फोड तिकडं फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं आणि जुने बिचारे कार्यकर्ते घरी बसले. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अनेकांना उमेदवारही मिळाली नाही, काही नाही उमेदवार मिळाले, इकडून तिकडून ओढून ताडून काही उमेदवार आणलेले आहेत, पण त्यांच्या डोळ्यासमोर या
खुर्ची. एक खुर्ची ही आहे ताकदीची, कुणाला भुलवते, कुणाला भिडवते, कधी आकाशाची सैर करवते तर कधी मातीत मिळवते. वेळ बदलताच तीही बदलते. सगळ्यांना माहिती आहे की ही कोणाचीच नाही. चंचल चतुर खुर्ची. पण आहे एक खुर्ची, आमची खुर्ची, जी वेळेला घाबरत नाही, तिचे रंग बदलत नाही, डगमगत नाही, वजनाला भीत नाही, काहीही मागत नाही, फक्त देते आराम. आपल्या देशाची खरी शान नीलकमल. ही खुर्ची आहे महान.
In life, just like in cricket, it's all about playing the long game. It's about being there for your family, always. Choose Shriram Life Insurance and secure their future. Act now and make the right choice.
ये वो लखनऊ वाले चाचा जी एक बार लंदन गए थे ना?
क्यों ट्रिप को?